नमस्कार मंडळी, pooja 's kitchen तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण सांडगे. त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ भिजायला घातली आहे, चार पाच तास झाले आहे. याच्यात मुगाची आणि मटकीची डाळ याला पण भिजवून ठेवलं आहे. इथे घेतलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे. आता ह्या सर्व याला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघू शकता मंडळी, अशा पद्धतीनं आपल्याला सगळं बारीक करून घ्यायचं आहे, एकदम असं रवादार. हे बघू शकता मंडळी, अशा पद्धतीनं सर्व बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. चला, ही आहे मटकीची आणि मुगाची डाळ, याला पण आपण बारीक करून घेऊया. हे आहे भरपूर लसूण आणि मिरची, याला पण आपण याला डाळीमध्ये बारीक करायचं आहे. यामुळं काय होतं, आपला वडा आहे ना असा एकदम चविष्ट आणि टेस्टी बनतो. हे बघू शकता, लसणाचं आणि मिरचीचं बॅटर पण खूप छान झालं आहे. याला पण आपण ह्या पातेल्यात काढून घेऊया. तर ह्या उरलेल्या डाळीमध्ये आपण जिरे पण बारीक करून घेऊया मिक्सरला, यामुळे चव अप्रतिम लागते. त्याला हे बॅटर पण खूप छान झालं आहे, याला पण आपण ह्या पातेल्यात काढून घेऊया. आता ह्या मिश्रणामध्ये भरपूरशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. लसणाचा, कोथिंबीर, मिरची, जिरे सगळ्या दारी एकजीव करायचं आपल्याला. हे बघू शकता मंडळी, आपल्या वड्याचं मिश्रण तयार आहे. मंडळी, आपलं वड्याचं मिश्रण तयार आहे. आता वरती जाऊन आपण वडे तोडून मी तुम्हाला दाखवत आहे. एक महत्त्वाची ट्रिक, याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. मीठ टाकल्यामुळं काय होतं की आपला वडा इटू बी शकतो, त्यामुळे ना मीठ नाही टाकायचं. चला तर मग
हे बघू शकता मंडळी, अशा पद्धतीनं आपल्याला सांडगे बनवायचे आहे. हे बघू शकता तुम्ही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही ह्या याला वडा म्हणता, सांडगे म्हणता, हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग, याला तुम्ही आमच्याकडे इकडे वडा म्हणता, याला तुमच्याकडे काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग, बाय बाय.